ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस 21वा. आशीर्वादाचे ते तांदूळ माधवरावांसाठीच होते. वेदशास्त्र संपन्न श्री माधवराव परांजपे श्री नर्मदा परिक्रमा करताना श्री क्षेत्र गरुडेश्वरला आले. श्री स्वामी महाराजांच्या देवदुर्लभ सहवासात ते 3 दिवस राहिले. पुढील परिक्रमेला निघण्यापूर्वी त्यांनी आशीर्वाद आणि निरोप घेण्यासाठी श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेतलं. श्री स्वामी महाराजांनी प्रसाद म्हणून त्यांना 2 शेर तांदूळ दिले. मोठ्या भक्तिभावाने श्री माधवरावांनी ते तांदूळ आपल्या झोळीत बाळगले. प्रसादाचे हे तांदूळ त्यांच्या झोळीत होते तोपर्यंत त्यांना परिक्रमेत अन्नाची कधीच ददात पडली नाही. नेहमी समृद्धी असे. 1 वर्षपर्यंत हे तांदूळ त्यांच्या झोळीत होते. एकदा त्यांच्या सहप्रवाशांनी सोबत्यांनी श्री माधवरावांच्या नकळत त्या झोळीतील तांदूळ शिजवले. त्या दिवसापासून अन्नाची समृद्धी संपुष्टात आली. विकल्पामुळे श्री महाराजांनी दक्षिणा परत केली. सौ सखुबाई या बडोद्यातील एका सधन कुटुंबातील होत्या. सवड काढून अधूनमधून त्या श्री क्षेत्र गरुडेश्वरला श्री स्वामी महाराजांच्या दर्शनात येत असत. एकदा श्री स्वामी महाराजांचे दर्शन झाल्यावर त्यांनी आपल्या बटव्यातून दक्षिणा म्हणून एक अधलीचं नाणं काढून श्रीफळासह श्री स्वामी महाराजांच्या पुढे ठेवले. नंतर त्यांच्या लक्षात आलं ते अधलीच्या आकाराचं बडोदे संस्थानात चलनात असलेलं सोन्याचं नाणं होतं. त्यांना थोडी चुटपुट लागली. त्यांच्या मनात विकल्प आला. वरकरणी काहीही न बोलता त्यांनी श्री स्वामी महाराजांकडून देऊ केलेला प्रसादाचा नारळ स्वीकारला. घरी गेल्यावर हा प्रसादाचा नारळ वाढवून सर्वांनी प्रसाद घ्या बरं असं श्री स्वामी महाराज सौ सखुबाईस म्हणाले. घरी गेल्यावर सौ सखुबाईंनी त्यांना मिळालेला प्रसादाचा नारळ वाढवला. या नारळातून श्री महाराजांना दक्षिणा म्हणून अर्पण केलेलं सोन्याचं नाणं बाहेर पडलं. सौ सखुबाई काय समजायचं ते समजल्या. त्यांनी लगेच आपले कपडे पिशवीत भरले आणि त्या गरुडेश्वरला अन्नपूर्णा गृहात सेवेसाठी दाखल झाल्या. बालकांच्या हिता रक्षितसे माता. महाराज महाराज ओरडतच श्री भास्करराव दामले धावत धावत थोरल्या स्वामी महाराजांच्या कुटीकडे आले. श्री क्षेत्र गरुडेश्वरला श्री स्वामी महाराजांचे वास्तव्य असताना सकाळीच बऱ्याच जणांची धावाधाव सुरू होती. काय झालं भास्करराव? शांतपणे श्री स्वामी महाराजांनी विचारणा केली. महाराज, श्री नर्मदेचं पुराचं पाणी सतत वाढतंय. ते असंच वाढत राहिलं तर ते आपल्या कुटीपर्यंतही येईल. कदाचित कदाचित सर्व गाव जलमय होईल.
बरं, मग आपण नदीतीरावर स्वतः येऊन मैयाला प्रार्थना केली तर गाव वाचू शकेल, पूर ओसरेल, अतिनम्रपणे भास्करराव म्हणाले. श्री स्वामी महाराज दंड घेऊन झटकन उठले आणि खालच्या बाजूला श्री नर्मदा नदीच्या तीराकडे मार्गस्थ झाले. त्यांच्याबरोबर बरेच जणी तीराकडे झेपावले. श्री स्वामी महाराज श्री नर्मदा मैयाच्या रौद्र रूपाकडे पाहत हात जोडून म्हणाले, माते, झाला इतका पूर आता पुरे झाला. पूर आणखी वाढला तर गावातील आबालवृद्ध संकटात येतील. तू आता मागे जावंस अशी माझी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. थोड्या वेळाने श्री स्वामी महाराजांनी आपला दंड श्री नर्मदा जलाला लावला. श्री स्वामी महाराजांच्या दंडाचा स्पर्श झाल्याबरोबर लगेच श्री नर्मदेच्या पुराचं पाणी ओसरू लागलं. रुद्राक्षाची नाही, स्फटिकांची माळ घ्यावी. बडोद्याच्या एका सधन कुटुंबातील मुलगा बरेच दिवस आजारी होता. त्याला घेऊन त्याची आई श्री क्षेत्र गरुडेश्वरला श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला आली. तिने तिचा मुलगा आरोग्यसंपन्न व्हावा म्हणून श्री स्वामी महाराजांना कळवळून प्रार्थना केली. करुणासागर श्री स्वामी महाराजांनी आजारी मुलाच्या आईला एक मंत्र देऊन त्याचा जप करावा असं सांगितलं. जप केल्यावर मुलगा बरा होईल असा आशीर्वादही दिला. आजारी मुलाला घेऊन बाई बडोद्यास आल्या. त्यांनी काही दिवस जप झाल्यावरही मुलाच्या आजारास उतार पडेना म्हणून आपल्या एका नोकरामार्फत श्री स्वामी महाराजांना गरुडेश्वरी निरोप पाठवला. श्री स्वामी महाराज बाईंच्या नोकराला म्हणाले, पूर्वी दिलेला जप करीत राहावे, त्यानेच मुलगा खात्रीने बरा होईल. मात्र मालकीणबाईंना सांगावे की रुद्राक्षाच्या माळेने जप न करता तो स्फटिकाच्या माळेने करावा, काळजी करू नये. आपण रुद्राक्षाच्या माळेने जप करतो हे श्री स्वामी महाराजांना कसं कळलं? ही गोष्ट कोणासही माहिती नाही. श्री स्वामी महाराज सर्वज्ञ आहेत याची जाण येताच त्या मनस्वी गहिवरल्या. स्फटिकाच्या माळेवर जप केल्यावर कालांतराने त्यांचा मुलगा आरोग्य संपन्न झाला. श्री गुरुदेव दत्त.